वाडा कोलम सध्या जगभरामध्ये विकला जातो. वास्तविक पाहता या वाडा कोलमचं उत्पादन हे खूप कमी आहे आणि तरी सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावर हा कसा विकला जातो, या संदर्भात आपण कृषीभूषण शेतकरी अनिल पाटील यांच्याशी चर्चा करणार आहोत. पाटील साहेब, नमस्कार.
नमस्ते.
वाडा कोलमच्या बाबतीमध्ये जे आपण स्वतः वाड्यातले आहात, मी वाड्यामधला आहे, आपल्या लक्षात येते की वाडा कोलम एवढ्या मोठ्या प्रमाणावर काही होत नाहीये, तेवढं काही उत्पादन येत नाहीये आणि तरीही तो जगभर विकला जातोय. नेमका हा काय प्रकार आहे?
एक सर्वप्रथम MASHAL NEWS नेटवर्कच्या माध्यमातून म्हणून शरद पाटील तुमचे मी आभार मानतोय, कारण गेली अनेक वर्ष तुम्ही शेतकऱ्याशी निगडीत आहात. म्हणजे मी तुम्हाला 43 वर्ष ओळखतो, तेव्हापासून तुम्ही निगडीत आहात. गेले अनेक वर्ष मशालचे पेपर अशी मी एक माझे वडील सुद्धा तुमचा पेपर हां, फॅन होते आणि ते तुम्हाला नेहमी येऊन भेटायचे, तुम्हाला शुभेच्छा द्यायचे.
वाड्यात फॅन होते. हो.
तर असं असताना तुम्ही एक शेतकऱ्यांचा विषय घेऊन हा विषय वाद जो म्हणतात लोक, तर तो वाद संवाद कसा गोड होईल आणि मूळ भूमिका काय आहे आमची ही तुम्ही लोकांपुढे न्याल, शेतकऱ्यांपुढे न्याल अशी मी अपेक्षा तुमच्याकडून निश्चित करतो. कारण तुम्ही मला 1900 मला वाटतं आठवतं 94 साली एक शेतीविषयी पारितोषिक दिलेलं होतं, कृषीभूषण पुरस्कार दिलेला होता, हां बरोबर.
94. कृषीभूषण पुरस्कार दिला होता. मंत्री गणेश नाईक होते पालकमंत्री.
तर तेव्हापासूनची ही सुरुवात आहे आणि म्हणून आता शेती करणं हा एकच विषय न राहता दुसऱ्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना कसं सामावून घेता येईल त्याच्यामध्ये आणि त्यांना चांगले हे कसं देता येईल त्या त्या दृष्टीने वाडा कोलमला GI मानांकन मिळावं असं एक आमचा उद्देश होता. आणि त्या उद्देशात निश्चितच तुम्ही एक शेतकऱ्यांचा हितसंबंध आणि मुख्य म्हणजे आपलं वाडा तालुक्याचं नाव जागतिक स्तरावर राहील या दृष्टीने प्रयत्न करावेत असे मी तुम्हाला, आणि हे करताना हे सांगताना दोन्ही तिन्ही बाजू काय ज्या असतील लोकांकडून ऐकून त्या तुम्ही पाहिजे तर सगळ्यांना समोर आणा आणि आमचे जे प्रयत्न आहेत नेटाचे त्याला तुम्ही थोडी प्रसिद्धी द्या असं मी तुम्हाला विनंती करतो.
नाही, माझा प्रश्न असा आहे की वाडा कोलम एवढ्या मोठ्या प्रमाणावर डुप्लिकेट विकला जातो, हा वाडा तालुक्यात होतो का?
हां
हा नेमका काय प्रकार?
हां, हा एक वाद संवादातला मोठा विषय आहे की मुळात आपण बघतोय की त्या शेतीत भातशेतीतल्या अडचणीमुळे वाडा कोलम लावायचे लोक कमी झालेले आहेत आणि हे कमी झालेल्याला भौगोलिक मानांकन मिळवून देणं किंवा जैविक विविधतातून त्याचा एक स्थान निर्माण करणं म्हणून आमचे प्रयत्न आहेत. मग हे प्रयत्न असताना एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याला वाडा कोलम उत्पादकांना देता येईल का मग तो का हल्ली उपलब्ध होतो? तर याच्यामध्ये सगळं डुप्लिकेशन होतं आणि ते डुप्लिकेशन करणारे जे लोक आहेत त्यांना थांबवायला एकच इलाज आहे, तो आहे GI मानांकन. आणि ते जर मिळालं आपल्याला तर आपलं वाडे तालुक्याचं नाव आणि वाडे तालुक्यातल्या शेतकऱ्यांना, भातशेती उत्पादकांना मिळणारा त्याच्यापासून फायदा, ह्या दोन्ही गोष्टी प्रचंड मोठ्या प्रमाणात निर्माण होतील. कारण लक्षात घ्या, वाडे तालुक्याच्या पाऊसमानात, कोकणातल्या पालघर जिल्ह्यातल्या पाऊसमानात त्या सीझनमध्ये पावसाळ्यात दुसरं कुठलंही पीक शेतकरी घेऊ शकत नाही, एवढा प्रचंड पाऊस पडणारा असतो आणि त्याच्यामध्ये प्रतिसाद देणारं फक्त भातशेतीच आहे. म्हणून भातशेतीतले आपल्याला संधी काय आहे तर हे जर बघितलं, जागतिक संधी, नुसतं उत्पादन वाढ करणं हे आपला उद्देश नाही आहे. आणि शासनाचं सुद्धा म्हणणं तेच आहे आता की शासनाची धोरणं सुद्धा तेच आहे की तुमचं शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल करायचं आहे. म्हणजे 2016 पासून केंद्र सरकारने सुरुवात केली की 22 पर्यंत शेतकऱ्याचं उत्पन्न डबल करायचं आहे, उत्पन्न डबल करायचं आहे. तर उत्पन्न डबल करायला त्याची काय संधी आहे भातशेतीमध्ये, ती असं लक्षात आलं की ह्याचं मानांकन जर घेतलं तर त्याचं भाव 2 ते 3 पट वाढणार आहेत आणि हे एक उत्पन्न वाढीचं मोठं साधन आहे. जसं शासन नेहमी म्हणतं की जे विकेल, जे पिकेल तेच तुम्ही विका, जे विकेल तेच तुम्ही पिकवा.
पिकवा.
तर त्या दृष्टीने ह्या कोलमला, वाडा कोलमला खूप महत्त्व आहे आणि शेतकऱ्यांपर्यंत हा संदेश तुम्हीच पोचवू शकता असं सुद्धा आम्हाला एक खात्री आहे.
नाही, पण वाडा तालुक्यामध्ये जेवढा तांदूळ पिकतो त्याच्यापेक्षा हजारो पट तांदूळ हा विकला जातो. म्हणजे तुम्हाला माहिती असेल की परदेशामध्येही वाडा कोलम मिळतोय.
बरोबर, सगळा बनावट असतो आणि इतर भागातून चंद्रपूर असेल, हैदराबाद असेल किंवा चिन्नूरचा तांदूळ आहे, तो तांदूळ हा वाडा कोलम ह्या ब्रँडने विकला जातो, कारण याला GI नाही आहे आणि हा GI फक्त वाड्यालाच मिळू शकतो हे ज्या लोकांच्या लक्षात आलेलं आहे ते लोक इतर माध्यमातून, ज्या शेतकऱ्यांना याची काहीच कल्पना नाही त्या माध्यमातून त्यांना वेगळा काहीतरी संदेश देऊन आम्हाला थोडं अडचण निर्माण करता कसा येईल, त्यांना कसं थांबवता येईल, GI कोलम या संस्थेला ज्यांनी पहिली सुरुवात केलेली आहे त्यांना कसं मिळणार नाही हे प्रयत्न केले जाते असं आमच्या लक्षात आलं.
म्हणजे GI मानांकन मिळालं की हा बनावटगिरी थांबेल.
थांबेल, बनावटगिरी थांबेल.
प्रेक्षक, वाडा कोलम म्हणजे जेवढा वाडा तालुक्यामध्ये प्रत्यक्ष पिकतो त्याच्यापेक्षा हजारो पटीने जास्त हा मार्केटमध्ये विकला जातो, जगभरामध्ये विकला जातो. प्रत्यक्ष तेवढा काही तांदूळ हा वाडा तालुक्यात पिकत नाही आणि जे पिकवणारे जे शेतकरी आहेत ते आता GI मानांकन मिळवण्यासाठी आता दाद मागतायत, शासनाकडे जात आहेत आणि लवकरच ते GI मानांकन मिळेल असं आपल्या लक्षात येतं.